हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. मी Seema, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर आज येणार आहेत आमच्याकडे पाहुणे. पाहुणे म्हणजे हर्षदचा एक मित्र येणार आहे. खूप जुना मित्र आहे हर्षदचा हा. तर म्हणजे त्यांचा मुलगा पण येणार आहे आणि शिवाय त्यांच्या भावाची दोन मुलं असं जेवायला येणार आहेत ते आमच्याकडे. तर आता म्हटलं पाऊस वगैरे पडतो आहे छानपैकी, मस्त वातावरण पण छान झालं आहे. गरम होतच आहे पण तरीसुद्धा काल पाऊस भरपूर पडून गेला आहे, आज नाही पडला आहे सकाळपासून. त्यामुळे जरा वातावरण थोडंसं हेच आहे, ढगाळ ढगाळ असंच आहे आणि गरमही होतं आहे. पण काल इतका छान पाऊस पडला, त्यामुळे असं वाटत होतं की चला चिकन बनवावं वगैरे. तर चिकनचंच बेत केलेलं आहे आज. तर म्हटलं आजचा बेत तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया. आज मी चिकनच बनवणार आहे. चिकनचेच दोन प्रकार बनवणार आहे ॲक्च्युली. चिकन सुक्का बनवणार आहे, पण ते थोडं वेगळ्या टाईपनी बनवणार आहे. कसं ते मी म्हणून म्हटलं आज जरा तुमच्यासोबत शेअर करूया ही रेसिपी चिकन सुक्काची. चिकन ग्रेव्ही पण बनवली आहे मी. चिकन ग्रेव्ही ऑलरेडी माझी बनवून झालेली आहे, तर ती पण दाखवतेच मी तुम्हाला कशी केली ते. मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवू नाही शकत, कारण का बनवून घेतली मी सकाळी. जरा घाईघाई होती, तो कोण येणार म्हटलं तर मग सकाळची एक तर कामं होती सगळी. संडे आहे त्यामुळे घरातली पण सगळी कामं असतात आणि मग जेवण वगैरे सगळं, त्यामुळे आटपे आटपेपर्यंत उशीर झाला. तर चिकनची ग्रेव्ही वगैरे मी बनवून ठेवली आहे आणि आता चिकन सुका बनवायला जाणार आहे, पण जरा वेगळं थोडंसं डोक्यात आला विचार, म्हटलं थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवूया. तर नेहमीचंच आपलं रेड रेड कलरचं चिकन सुका नको, तर ग्रीनमध्ये बनवूया. तर कसं बनवणार आहे ते मी तुम्हाला तुमच्यासोबत आता शेअर करते. तर जरा वेगळी रेसिपी आहे म्हणून म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. ठीक आहे, चला तर मग आता आपण जाऊया किचनमध्ये. जेवणाला सुरुवात करण्याआधी म्हटलं हर्षदला, म्हटलं मला थोडासा कटिंग चहा दे. <laughs> आता चहा देतोय तो मला, अगदी छोटासा थोडासा. तर चहा घेणार थोडासा, कारण का काम करून जरा दमायला झालं आहे. गरम तर होतच आहे, पण थोडंसं चहा प्यायला ना का थोडंसं स्फूर्ती येते ना, मग अगदी थोडासा कटिंग चहा पिणार आहे. असा छोटूसा कप आहे, त्याच्यामध्ये पिणार आहे चहा. तर आधी तर मी चहा पिऊन घेते, मग तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. तुम्हाला पहिले तर मी इन्ग्रेडियंट्स दाखवते काय काय घेतलेले आहेत ते. तर हे जवळजवळ 1.5 ते 1.75 किलो चिकन आहे. त्याला मी हळद वगैरे, हळद आणि मीठ लावून ठेवलं आहे. चांगलं वॉश करून घेतलं, तुकडे जरा बारीक करून घेतले. हळद मीठ लावून ठेवलेलं आहे, मॅरिनेशन करून ठेवलं आहे. इथे चिकनची ग्रेव्ही माझी रेडी आहे. आणि आता जे चिकन सुका बनवणार आहे ना, त्याच्यासाठी अशी भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे, भरपूरशी कोथिंबीर घेतलेली आहे मी. थोडीशी वर गार्निशिंगसाठी बारीक चिरून पण ठेवली आहे. अर्धा वाटी दही घेतलं आहे, अर्धा वाटी सुकं खोबरं भाजलेलं आणि थोडेसे भाजलेले तीळ घेतलेले आहेत, थोडेच घेतलेत, जास्त नाही. ह्या मिरच्या घेतल्या आहेत. आता तिखट मी बघू एवढ्या घालीन की नाही मला माहिती नाही, त्या किंवा जास्तसुद्धा घ्याव्या लागतील. आता चिकन तर जास्त दिसतंय. हे दोन कांदेसुद्धा घेतलेले आहेत, आत्ता साल सोलून ठेवलेत मी. लसूण सोलून ठेवलेला आहे, असा भरपूरसा लसूण घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे. तर आता हे आलं थोडंसं कमी वाटत होतं म्हणून मग आलं लसूणची थोडी पेस्ट मी ह्याच्यातसुद्धा घालून घेतली आहे. थोडी पेस्ट मी ह्याच्यात पण ॲड केली आहे, कारण का मला जरा हे कमी वाटत होतं म्हणून. तर आता पहिले तर आपण हे सगळं ना वाटून घेणार आहोत. तर त्याच्या आधी मी थोडासा चहा पिऊन घेते आणि मग कामाला लागते स्वयंपाकाला. तर आता वाटायला घेणार होती आणि मिक्सर वगैरे सगळं सेटिंग करून घेतलं आणि लाईटच गेली. तर आता मला थोडा वेळ थांबावं लागेल, थांबते. आता बाकी पूर्वतयारी तर माझी झाली. लाईटची वाट बघते, कारण का लाईट आल्याशिवाय मी हे वाटू नाही शकत आहे, त्यामुळे सगळा प्रॉब्लेमच झाला आहे. तर लाईट कधी येणार काय माहिती. आत्ताच गेली का रे लाईट राज?
हां.
तर लाईट कधी येणार काय माहिती.
खूप टाइम लागला लाईट यायला.
हा ना, लाईटची वाट बघते. आता मला बसावं लागेल, टाइमपास करावं लागेल आपल्याला थोडा.
तोपर्यंत मग तुझे ब्लॉग्स बघूया.
हां, माझे व्लॉग्स आता मोबाईलवर बघायला लागतील थोडे व्लॉग्स वगैरे. बघूया कधी येते लाईट. जास्त वेळ जाणार नाही, कारण का पाऊस तर नाही आहे बाहेर, चांगलं उघडलेलं आहे. पण लाईट का गेली आहे माहिती नाही, कळत नाही. ठीक आहे, तर मग लाईट आली का मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. तर जेवणाला आता सुरुवात करते. लाईट आली आहे. तर पहिली तयारी म्हणजे हा रुमाल. गरम खूप होतं मला किचनमध्ये, म्हणून रुमाल घेऊन ठेवते. कधी पण जेवण करताना पहिले रुमाल घेऊन ठेवत असते मी. तर आता सुरुवात करते. बरं झालं लाईट लवकर आली म्हणून. तर आता मी तुम्हाला सगळं इन्ग्रेडियंट्स दाखवलेच होते, ते सगळे आता हे घालून घेणार आहे. पहिले तर ह्या मिरच्या, मला वाटतं ह्या एवढ्या सगळ्या मिरच्या लागणार आहेत. तर तुम्हाला जसं तिखट आवडतं त्याप्रमाणे तुम्ही हे तिखट करू शकता. हे आल्याचे तुकडे, लसूण, भरपूरसा लसूण आहे बघा, हा लसूणसुद्धा घेतला आहे.
आता ह्याच्यामध्ये मी घालणार आहे हे भाजलेलं सुकं खोबरं आणि भाजलेले तीळ, ते सुद्धा मी ह्याच्यातच वाटून घेणार आहे. आणि ही भरपूर सारी कोथिंबीर आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे, कारण का आपल्याला असं मस्तपैकी ग्रीन चिकन करायचं आहे आपल्याला, त्यामुळे ग्रीन कलर येण्यासाठी आपल्याला कोथिंबीर तेवढ्याच प्रमाणात घालायला लागणार आहे. तसे लगेच तुटणारे मी कोवळे देठ घेतलेले आहेत. देठासकटच कोथिंबीर घ्यायची, कारण का देठांमध्ये पण भरपूर रस असतो, फ्लेवर असतो एकदम छानसा. तर ह्याला कोथिंबीर अशी भरपूर घेतली आहे बघा. आणि आता आपण पाणी न घालता, शक्यतो पाणी न घालता सुकंच हे वाटून घ्यायचं आहे. आता मी सुकं वाटण्याचा प्रयत्न करत होती, पण वाटलं बिलकुल जात नाही आहे, कोथिंबीर वरवरच राहते, म्हणून मी अगदी जरासं पाणी घालून घेते. अगदी पाववाटी पाणी घातलं आहे ह्याला आणि आता ग्राइंड करून बघते. तर हे दोन मध्यम आकाराचे कांदे, मध्यमपेक्षाही जरा मोठेच आहेत ते, चिरून घेते. आणि हे अर्ध्या वाटीपेक्षा थोडं जास्त दही आहे, ते पण घालून घेते मॅरिनेशनमध्ये. हे आपण सगळं असं व्यवस्थित लावून घेऊया याला. आता मी कांदा चिरून घेतलाय, असा मोठा जाडबुडाचा ट्रायप्लायचा मी टोप घेतलाय. कुकर जरा सरकून घेते, म्हणजे काय ना आपल्याला एवढी मोठी कढई तर नाही आहे माझ्याकडे, तर हा टोप होता जाड आहे चांगला, तर आपलं ह्याच्यामध्ये मस्तपैकी सुक्का चिकन हो. आता कांदा वगैरे चिरून घेतलाय, तिथून ऑन कर. चिकन सुक्का म्हटल्यावर जरा ऑइल थोडं नेहमीपेक्षा मला जास्त वापरायला लागणार आहे, कारण का पाहुणेसुद्धा येत आहेत ना, बरोबर नाही वाटत ना. एरवी घरी करताना मी एवढं तेल बिलकुल नाही वापरत, तर आता मी हे एवढं तेल घेतलेलं आहे, एवढं एवढं घेतलं आहे तरी म्हणजे जास्तच जरा घेतलं आहे, कारण तर सुक्का म्हटल्यावर त्याला तेल लागतंच, तुम्हाला माहितीच आहे. तर आता ही चटणी बघा, ही अशी वाटून झालेली आहे, अशी मस्त वाटून झालेली आहे चटणी. चटणी पण लाईट लावून घेतला, एवढं छान केलंय मी डेकोरेशन. तुम्ही हा ब्लॉग बघितलाच असेल माझा DIYचा, ते एवढं चांगलं करून घेतलंय. पण आता मला काय होतं ना, मिक्सर लावताना मला तर त्याचा प्लग काढायला लागतो आणि मिक्सर प्लग ऑन करायला लागतो. तर ठीक आहे, एनिवेज हे तर सगळं होत असतं. ही अशी चटणी मस्त वाटून घेतली आहे, एकदम अगदी पातळ नाही केली आहे, ॲक्च्युली जरा जाड वाटायला पाहिजे होती मी, पण थोडी झाली आहे. तर आता ठीक आहे, जसं झालं आहे त्याच्यामध्येच बनवायचं आहे, पण चिकन तर आपलं छान होणार आहे, मस्त टेस्टी होणार आहे. तर आता तेल तापलेलं आहे, खूप जास्त धूर पण नाही काढायचा कधी तेलामधून. तर आता त्याच्यामध्ये मी घालते आहे कांदा हा चिरलेला सगळा.
आता थोडा मोठाच, म्हणजे मीडियम आकाराचा कांदा चिरलाय, खूप बारीक वगैरे नाही चिरलेला. आणि अगदी मोठ्या गॅसवर हे सगळं करायचं. चिकन करताना कधी पण म्हणजे ही टीप समजा, मोठ्या गॅसवरच करायचं तर चिकन छान होतं, ते असं चरबट वगैरे होत नाही, असं चिवट होत नाही. मोठ्या गॅसवर गेलं ना मस्त सॉफ्ट चिकन शिजतं. आणि विशेषतः असं मॅरिनेशनमधला तुम्ही दही वगैरे लावून ठेवलं ना थोडं आंबट, तर चिकन मस्त एकदम सॉफ्ट शिजतं. तर तुम्ही फास्ट गॅसवरच ठेवायचं आहे आणि चांगलं शिजलं ना तर मग तुम्ही लो फ्लेमवर थोडा वेळ ठेवू शकता. तर लाईट गेली होती तोपर्यंत असं सलाडची तयारी करून घेतली मी. आता पाहुणे येतील तेव्हा त्यावेळेस मग त्याच्यावर जरा मीठ वगैरे घालीन, म्हणजे सर्विंग करायला बरं. तर एक एक आता झालं, फक्त जे चिकन सुका झालं ना का जेवणाची तयारी माझी पूर्णपणे झालेली आहे. मग आता पाहुणे कधी आले तरी चालणार आहे, कारण का माझं सगळं झालेलं आहे. भाताचं कुकर, भात कसा जरा गरम गरम खायला चांगला वाटेल ना, मग भाताचं कुकर मी हे करून ठेवलं आहे, सगळं रेडी केलं आहे. गॅस पेटवेन, आता थोड्या वेळाने येतील. 12:30 झालेले आहेत. तोपर्यंत आपलं हे चिकन पण होईल. एकदा हे चिकन झालं ना, एकदा ठेवलं ना तर मग कुकर पण लावून टाकते, म्हणजे सगळं ऑल सेट. तर पाहुणे येणार असले ना का असंच असतं, मी सगळं आधीच करून ठेवते, म्हणजे काय ना बोलायला वगैरे वेळ मिळतो ना कोण आलेत त्यांच्यावर. नाही तर पाहुणे आपले येऊन बसलेत बाहेर आणि आपण किचनमध्ये काम करत बसलोय, बरोबर नाही वाटत. तर मग मला कधीही असं कोणी येणार असेल ना तर मी सगळं रेडी ठेवते, म्हणजे मग आपल्याला पण बसायला आणि बोलायला मिळतं ना, आणि छान वाटतं, मग बरं वाटतं. आता कांदा बऱ्यापैकी मस्त भाजला गेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये ना ही चटणी घालणार आहे पहिले, तर छान भाजून घ्यायची ही चटणी. तर ही सगळी चटणी घातली मी ह्याच्यामध्ये, म्हणजे काय ना ते आलं लसूण ह्याचा कचवटपणा सगळा निघून जाईल. ॲक्च्युली खूप जाड वाटायला पाहिजे होती, पण ती थोडी बारीक झाली माझ्याकडून, पण ठीक आहे. नेक्स्ट टाइम तुम्ही करताना ना जरा असं जाडसर, म्हणजे खरडा कसा असतो ना तशा टाईपने करा. <coughs> बापरे, मिरचीचा झणका लागला. पण थोडं तिखट हवंच ना, कारण का हे चिकन पण भरपूर आहे ना, तर त्या अनुषंगानेच मी मिरची पण घातलेली आहे. तरी तिखट होईल की नाही मला माहिती नाही, कारण का चिकन म्हटलं थोडंसं तिखटच हवं ना, नाहीतर मग जेवायला मजा येत नाही तिखट चिकन नसेल तर. तर रुमाल गरम तर होतच आहे, पाऊस काय आज पडला नाही आहे त्यामुळे गरम होत आहे. तर रुमाल मला लागतोच असा किचनमध्ये, काय करणार.
तर आता ही चटणी ना आपण चांगली मस्त भाजून घेऊया. थोडासा खमंग तिचा वास यायला लागला ना असं मस्त, का मग त्याच्यामध्ये हे सगळं चिकन आहे ना ते टाकून घेऊया. आणि चांगलं भाजून घ्यायचं आहे हे. झाकण बिलकुल लवकर ठेवायचं नाही, चांगलं फास्ट गॅसवरच ठेवून देऊया त्याला. आणि थोडा वेळ जरा भाजलं गेलं ना का मग त्याच्यावर झाकण ठेवून देऊया.
आपलं रेडी झालं काय?
जेवण आता आपलं रेडी होईलच. आता चिकन झालं का झालं, म्हणजे भाजून देणार आहे आणि मग झाकण ठेवीन त्याच्यावर. म्हणजे खूप एक्सेस वॉटर ह्याच्यामध्ये व्हायला नको ना, म्हणून आपल्याला सुक्का बनवायचं आहे ना. आणि हे बघा, हर्षद भाकरी घेऊन आलेला आहे. तर आमच्या इकडे डोंबिवलीत बघा असे छान मस्त पातळ लुसलुशीत भाकरी मिळते. आणि साईज बघा केवढी मोठी आहे ती. माझा हात केवढा आहे आणि ती भाकरी केवढी आहे तुम्हाला कळतच असेल. केवढी मोठी भाकरी आहे ती. म्हणजे एक खाल्ली ना का बस जेवण झालंच. आता मी अशा मस्त व्यवस्थित फोल्ड करून ठेवून देते, म्हणजे पाहुणे आले का मग वाढायला बरं ना. अशा फोल्ड करून ठेवून देते मी. केवढ्या मोठ्या आहेत बघा, केवढी हाफ केल्यावर सुद्धा एवढी मोठी भाकरी आहे. ठीक आहे, तर आता 10 मिनटं मी चांगलं भाजू दिलं आहे. आणि आता मी त्या टोपामध्ये ज्याच्यात चिकन ठेवलं होतं ना मॅरिनेशन करत, त्याच्यात थोडंसं पाणी घालून त्याच्यामध्ये घातलं आहे, म्हणजे कारण का चिकन शिजायला पण हवं ना. आणि आता मी ह्याच्यावर झाकण ठेवून देणार आहे आणि चांगलं शिजवून घेणार आहे, कारण का लेग पीस पण आहेत ना ह्याच्यामध्ये, ते चांगलं शिजलं पाहिजे. म्हणून मग आता ह्याच्यावर मोठ्या गॅसवरच ठेवलं आहे आणि झाकण ठेवून आता 10, 15, 20 मिनटं तरी याच्याकडे बघायचंच नाही आहे. मस्त कुक होऊन द्यायचं आहे. छान असं तेल सुटेल त्याला आणि मस्त भाजलं जाईल चिकन आपलं. चला आता बसूया आरामात, कुकर होईल, शिट्ट्या झाला का गॅस बंद, हे झालं का गॅस बंद. पाहुण्यांची वाट बघते कधी येत आहेत ते. चला, पाहुणे वगैरे येणार असले का हर्षदची मला अशी मदत असते, हो ना हर्षद? हर्षद भांडी घासून देतोय. आता जेवणाची जी भांडी पडली आहेत ना ती घासून देतोय. तर कोणी असं येणार असलं ना आणि माझ्यावर जेव्हा जास्त काम पडतं तेव्हा मग त्याची मदत असते मला, असं भांडी वगैरे घासण्यात, विशेषतः भांडी घासण्याची मदत, कारण की जेवण काही त्याला करता येत नाही, जेवण बनवता येत नाही, त्यामुळे अशी बाकीची आणून देणं वगैरे आणि भांडी घासणं हे काम तो करतो. तर मी जरा बसली आहे, चिकन आपलं होतं आहे, शिजतं आहे, तोपर्यंत फॅन खाली मस्त बसते, कारण का गरम पण खूप होतं आहे. पाऊस आज काय पडलाच नाही. तर हर्षदचा खूप जुना मित्र आहे, ते येणार आहेत म्हणजे, हो ना हर्षद?
हो, भाऊ.
काय नाव त्यांचं?
भाऊ सावंत, जिगरी दोस्त माझा लाईफ मधला.
भाऊसा. <laughs> जिगरी दोस्त एकदम लहानपणापासून, आणि एकाच ठिकाणी कामाला पण होते, म्हणजे आधी पूर्वी एकाच ठिकाणी, आणि गावही आमचं एकच, त्यामुळे मग आजूबाजूलाच म्हणजे कोकणातलेच म्हणजे आम्ही, त्यामुळे मग हां मैत्री अगदी पहिल्यापासूनची, म्हणजे खूप पहिल्यापासूनची त्यांची मैत्री आहे.
भाऊ पण गाव पण एकच, आजूबाजूला राहायला पण आजूबाजूला.
त्यामुळे हर्षद खुश आहे एकदम, हो की नाही?
हो,
काय रे, खुश ना?
एकदम खुश.
चिकन शिजून 15 मिनटं झालेली आहेत. आता मी ना ह्याच्यामध्ये 2 टोमॅटो घालणार आहे, असे जरा मोठेच चिरलेत बघा, असे मोठे मोठे ते तुकडे केलेले आहेत. आणि आता हे टोमॅटो मी ह्याच्यामध्ये घालणार आहे चिकनमध्ये. चिकन ऑलमोस्ट आपलं शिजलेलं आहे. आता जरा एक स्टर करूया फक्त. छान शिजलेलं आहे चिकन आपलं. तर फक्त ह्याच्यातलं हे पाणी जे आहे ना ते आपल्याला आटवायचं आहे. तर आता मी झाकण ठेवणार नाही आहे ह्याच्यावर, आणि शेवटी वाढताना मग ह्याच्यामध्ये गरम मसाला घालणार आहे. बस आपलं चिकन मग रेडी आहे.
दाखव ना.
तर आपलं चिकन सुक्का रेडी आहे. असं ग्रीन ग्रेव्हीमध्ये बनवलेलं आहे, मस्त छानपैकी झालेलं आहे. थोडी कोथिंबीर घातली वरून, आणि हा चिकन रस्सा केलेला आहे. इथे राईस आहे, भाकरी, सोलकढी आणि सलाड. तर आता वाढायला घेते. बराच वेळ झालाय, 1:30 वाजलाय, त्यांचा जेवणाचा टाइम झालेला आहे म्हणजे ऑलमोस्ट. तर आता मी वाढायला घेते, जेवण वाढ. नको थांब. कशी झाली आहे ही? अशी कन्सिस्टन्सीची ग्रेव्ही बनवली आहे, अशी पातळ. आता ग्रेव्ही वाढते.
काय कन्सिस्टन्सी
जरासं चुकलं ना बोलताना,
म्हणजे काय?
म्हणजे अशी थिकनेस त्याचं पातळ
ओके ओके, चालेल.
असं रेडी आहे आपली चिकनची थाळी. आता जेवायला वाढून घेते. पहिले तर मी मुलांना वाढणार आहे, कारण का मुलांना भूक लागली असेल ना, तर त्यांना वाढून घेते. मुलांना म्हणून जरा थोडं कमीच चिकन घातले, कारण का मुलं तेवढं खाणार नाहीत, आधीच इन्स्ट्रक्शन आलेत जास्त खाणार नाहीत, त्यामुळे मग थोडं थोडं वाढलंय त्यांना. बघू खातील तेवढं खातील, कमी करायचं असेल तर कमी करता येईल आपल्याला. चला तर आता मुलांना वाढून घेते.
मी वाढतो ते वाढतो मी.
हां, आता जेवणाची ताटं वाढली आहेत. सोलकढी घेऊन जाते मुलांना.
आणि असं आपली आजची रेसिपी संपली, होय की नाही? <laughs>
वा, भरपूर केले दिवाळीचा तुझ्यांचा केला.
नाही नाही, दिवाळीचा लक्ष्मीपूजन ना. बघितलेला.
हां. तेच. तर हे आहेत हर्षदचे मित्र भाऊ सावंत. हाय करा.
कोकणातले आम्ही.
हाय करा, कोकणातले. आणि हा त्यांचा मुलगा आहे शुभम, हाय कर. आणि त्यांच्या भावाची मुलं आहेत, ती गावावरून आली आहेत दोघे. हाय कर.
स्पेशल.
नाही, खाऊ दे, खाऊ दे.
जेवा जेवा जेवा. हे मुलांना काही लागलं सांगायचं हा. लाजायचं नाही बिलकुल, आपलंच घर आहे हा, लाजायचं नाही हा, मागून घ्यायचं.
परत बोल, परत बोल, ह्यांना वाढते, बोल बोल.
आता यांना मोठ्यांना वाढून घेते जेवण. पहिले तर हर्षदला आणि भाऊंना वाढते आणि राजला. मला कसं आता वाढावं लागेल ना, त्यांना वाढून झालं का मग मी बसेल.
एकदम मस्त, फर्स्ट क्लास.
छान झालं.
मस्त.
मीठ वगैरे सगळं बरोबर?
हो, एकदम बरोबर.
ओके.
आणि त्याच्याबरोबर त्याची आली म्हणजे कोकम कढी.
कोकम कढी आहे. तसं सर्व केलेलं आहे, जेवण चालू आहे सगळ्यांचं. मुलांना काय लागलं तर सांगा हां, लाजायचं नाही हां बिलकुल.
राजी आहे.
राज पण आला, बस.
राजला घ्या.
हो ना, राज पण बसलाय. हो, मी पण बसते. भाऊंचं एक मालवणीमध्ये रिव्ह्यू होऊन जाऊ दे, कसा झालेला जेवण? माका जमता ना बोलू?
हो.
हा, बोला आता.
जेवण मस्त एकदम बरंच झाला. आणि मेन म्हणजे सोलकडीमुळे त्याला अजूनच एक उभारी आली.
उभारी आली. <laughs> आम्ही मालवणीत जास्त बोलत नाही ना, म्हणून म्हटलं मालवणीत एक हे द्या. आता नेक्स्ट टाइम काय, कोंबडी वडे.
कोंबडी वडे.
कोंबडी वडे.
टायमाला एकत्र बसून आपण कोंबडी वडे बनवूया.
कोंबडे वडे बनवूया.
गावासारखे.
गावासारखे हा. <laughs> तुमका आवडला?
होय.
हा.
बोल ना.
आवडल्या जेवण?
होय.
बोल ना, तू बोल ना, मालवणीत छान बोलतोस ना. आम्हाला जमत नाही, आम्हाला येत नाही मालवणी, म्हणून मालवणीत नाही लाजतोय. पहिल्यांदाच आलेत ना आमच्याकडे, त्यामुळे लाजतायत. तर आता सगळ्यांचं जेवण होत आलं आहे जवळजवळ, त्यांना वाढलं आहे मी परतसुद्धा. तर आता मी पण जेवायला बसते. त्यांची रिक्वेस्ट आहे, मला पण जेवायला बोलवत आहे, तू पण जेवायला बस, तू पण जेवायला बस. तर आता मी सुद्धा जेवायला बसते. तर कसा वाटला आजचा माझा हा ब्लॉग ते सांगायला विसरू नका आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हीसुद्धा हे असं चिकन ट्राय करून बघा, खूप छान लागतं. आणि रिव्ह्यू तर चांगला आलेला आहे मला इथे घरातून की खूप छान झालं आहे चिकन म्हणून, मस्त झालेलं आहे आजचं चिकन. तर तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा आणि आवडलं तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye and take care.